जय सेवालाल मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना पंचवीस ते सव्वीस बद्दल. महाराष्ट्र शासनाने ही योजना खास करून बंजारा व लमाण तांड्यांच्या विकासासाठी आणली आहे. चला तर मग पाहूया योजनेची सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने या योजनेसाठी एकूण शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यातून साठ कोटी रुपये आधीच वितरित करण्यात आले आहेत. या योजनेतून राज्यातील तेरा जिल्ह्यांमध्ये मूलभूत विकास पुरवण्यासाठी निधी वितरित होत आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी वाटप झाला आहे ते पण बघूया. ठाणे चाळीस लाख रुपये, पुणे पन्नास लाख, सातारा पन्नास लाख, सांगली सत्तर लाख रुपये, कोल्हापूर दहा लाख रुपये, अहमदनगर दोनशे पाच लाख रुपये, नाशिक चाळीस लाख रुपये, जालना अकराशे पंधरा लाख रुपये, बीड नऊशे पन्नास लाख रुपये, गडचिरोली एकशे वीस लाख रुपये, चंद्रपूर पन्नास लाख रुपये, वर्धा एकशे दहा लाख रुपये, गोंदिया पन्नास लाख रुपये. अशा प्रकारे एकूण अठ्ठावीस कोटी साठ लाख रुपयाचा निधी जिल्हा परिषदांना देण्यात आला आहे. या निधीतून तांड्यांमध्ये रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य केंद्र अशा मूलभूत सुविधा उभारल्या जाणार आहेत. सर्व कामे ठराविक मुदतीत पूर्ण करणे जिल्हा परिषदेची जबाबदारी असेल. प्रत्येक ठिकाणी हा विकास संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना या नावाने दिसून यावा यासाठी विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. मित्रांनो, संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना खरंच बंजारा आणि लमाण समाजासाठी एक मोठं पाऊल आहे. तुमच्या भागात ही योजना लागू झाली आहे का? कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय सेवालाल.